आणि मुंबईत मध्यरात्रीपासून जोरदार पावसाची सुरुवात पाहायला मिळाली आहे. रेल्वेच्या तिन्ही मार्गांवरती त्यामुळे वाहतूक ही धीम्या गतीनं सुरू आहे. तिन्ही रेल्वे मार्गावरती गाड्यांना पाच ते दहा मिनिटांचा उशीर लागतोय. मुंबईमध्ये पाऊस सुरू झाल्यानंतर पहिल्याच दिवशी रेल्वे सेवेवरती परिणाम झालेला आहे. अधिक माहिती घेऊयात अक्षय कुडकेलवार यांच्याकडनं. अक्षय, काय सध्याचे अपडेट्स?
अ, प्रज्ञा, आपण जर बघितलं तर संपूर्ण मुंबई महानगर प्रदेश परिसरामध्ये आपण अ, सकाळ अ, रात्री मध्यरात्रीपासून काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी पावसाची संततधार कायम आहे आणि संपूर्ण मुंबईवरती आज सकाळपासून दाट असं अशी ढगांची चादर देखील आपल्याला बघायला मिळते आहे. त्यामुळं मुंबईमध्ये कुठल्याही क्षणी पुन्हा एकदा मुसळधार पाव आत्ता जरी विस अ, पावसाने उसंत घेतली असली तरी मुंबईमध्ये काय कुठल्याही क्षणी मुसळधार पाऊस सुरू होऊ शकतो अशी सध्याची परिस्थिती आहे आणि यासाठी मुंबई महानगरपालिका सज्ज सज्ज आहे. मुंबईचा दादर सायन परिसर जे मुंबईचा पूर्व उपनगर असेल आणि पश्चिम उपनगरामध्ये अंधेरी, अ, विलेपार्ले, सांताक्रूज या परिसरामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय. काही ठिकाणी अ, पाणी देखील काही प्रमाणात साचल्याच्या घटना घडल्या. सगळ्यात महत्त्वाचं मुंबईकरांची जीवनवाहिनी ज्याला म्हणतोय ती लोकल अ, पाच ते दहा मिनिट उशिराने धावत आहे. सध्या अ, आता जर आपण बघितलं तर सात वाजतायत आणि अ, सध्या तरी चाकरमानी मुंबईचे जे आहे ते कामावर जायला तसे रस्त्याने निघाले नाही, त्यामुळे रस्त्यावर वाहतुकीची कोंडी सध्या बघायला मिळत नाही. मात्र अ, ज्यावेळी ही सगळी लोकं कामावर जाण्यासाठी निघतील अ, अ, अगदी आठ साडेआठच्या सुमारास, त्यावेळी मोठी कोंडी रस्त्यावर देखील बघायला मिळेल. मात्र मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून सातत्यानं आवाहन केलं जात आहे की अ, येते चोवीस तास हे मुसळधार पावसाचे आहे, त्यामुळे गरज नसेल तर घराबाहेर पडू नका. अ, त्यामुळे नेमकं आज पावसाची परिस्थिती काय असते हे असणार आहे हे बघावं लागणार आहे. आणि यासोबतच आपण जर बघितलं तर संपूर्ण मुंबईतली अ, जनजीवन सुरळीत राहतं की विस्कळीत होतं हेही बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रज्ञा,
नक्कीच. मात्र सध्या आपण बघतोय की रेल्वे वाहतुकीवरती पाच मिनिटं सध्या उशिरानं रेल्वे धावत आहेत. मात्र जर पाऊस वाढत राहिला तर काय शक्यता आहे आणि काय रेल्वेकडनं उपाययोजना करण्यात आल्या आहेत जेणेयोगे ट्रॅकवरती पावसाचं पाणी साचणार नाही?
अ, रेल ज्या दिवशीपासनं रेल्वे प्र हवामान विभागाकडनं मुसळधार पाऊस येत्या काही दिवसात पडेल असं सांगितलं गेलं तेव्हापासनं तारांबळ उडाली आणि रेल्वे प्रशासनाच्या माध्यमातून देखील रेल्वे ट्रॅकच्या बाजूच्या ज्या नाल्या आहेत त्या तातडीनं साफ करण्यास सुरुवात केली. त्यासोबतच अ, नाले आणि नाल्या यांचा ज्या, ज्या ठिकाणी जोड असतो त्या ठिकाणी देखील अ, स्वच्छता करण्यास, ते साफसफाई करण्यास, गाळ उपसण्यास सुरुवात झाली. मात्र एकूण आपण जर बघितलं तर दरवर्षीच्या तुलनेमध्ये प-, मान्सून असो किंवा पूर्व मान्सूनचा पाऊस असो हा काहीसा आधी येतोय आणि त्यामुळं रेल्वे प्रशासन असेल, महानगरपालिका असेल यांच्या हाती वेळ जो आहे हा कमी मिळतो आणि म्हणूनच की काय आता जर पाच मिनिटं उशिराने धावत असेल, कारण सर्वदूर मुसळधार पाऊस झाला असं म्हणता येणार नाही. मुंबईच्या काही उपनगरामध्ये मुसळधार झालेला आहे, काही उपनगरामध्ये संततधार झालेला आहे. मात्र मुसळधार पाऊस कोसळेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. तशी सध्या वातावरणातली जी परिस्थिती आपण बघतो ती देखील सध्या तशीच परिस्थिती आहे. त्यामुळं जर मुंबईमध्ये येत्या काही तासात मुसळधार पाऊस झाला तर मग रस्ते असतील, यासोबतच रेल्वे वाहतूक असेल, यावर त्याचा निश्चितच परिणाम होऊ शकतो.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर मुसळधार पाऊस काही ठिकाणी होतोय आणि काही ठिकाणी रिमझिम पाऊस आहे, जसा परिणाम जो आहे तो चाकरमान्यांवरती येत्या काळात होऊ शकतो. तुर्तास धन्यवाद अक्षय या माहितीसाठी.